नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत तातडीची आणि महत्त्वाची सूचना. कांदा निर्यात बंदी उठली अशी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बातमी बघितली जरी असेल खरी, परंतु आता एक महत्त्वाची धक्कादायक बातमी समोर येते. खरंच कांद्याची निर्यात बंदी उठली का, त्याचा फायदा कोणाला होणार, काय त्यासंबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. कांदा व्यापारी व कांदा शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी काय म्हटलंय सविस्तर थोडक्यात जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढे चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळच्या बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, बातमीला सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता लाल की पांढऱ्या कांद्याची निर्यात बंदी उठली. बघू शकता, Nashik केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली अशी बातमी सध्या रविवारी 18 तारखेला वाऱ्यासारखी पसरली आणि जो तो आपले मत यावर व्यक्त करू लागला. नोटिफिकेशन अजून हातात पडायचेच, यातील अटी व शर्ती काय, याचा फायदा नेमकं कोणाला होणार, लाल कांदा तर संपत आलाय, त्यामुळे आता या निर्णयाचा काय उपयोग, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांना बांधवाला या ठिकाणी पडत आहे. आणि हा तर निवडणुकीचा फंडा आहे. फक्त 3 लाख टनच कांदा निर्यातीस परवानगी दिली आहे. येथपासून तर भाऊ लाल कांद्याला की पांढऱ्या औषधी कांद्याला निर्यातीची परवानगी मिळाली, असे अनेक प्रश्न समोर येते आहे. परंतु अशा चर्चा दिवसभर सुरू होत्या. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर घातलेली बंदी उठवण्याचा निर्णय 18 तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखालील मंत्र्यांच्या समितीने 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास मान्यता दिली जरी असली तरी वृत्त समाज माध्यमातून वर आज समाज माध्यमावर आले आणि चर्चेला सुरुवात झाली. डिसेंबर 2023 रोजी मध्ये सरकारने निर्यात बंदी केली, ती 31 मार्च 2024पर्यंत कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला होता. यानंतर रविवारी 18 तारखेला म्हणजे काल रोजी गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय मागे घेऊन 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास मंजुरी देण्यात आल्याचे वृत्त सर्वत्र पसरले. केंद्राने कांदा निर्यात बंदी उठवली असली तरी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या कार्यालयातून अद्याप तसे स्पष्ट नोटिफिकेशन GR पत्र निघालेले नाही, उपलब्ध झालेले नाही. तसेच यातील अटी व शर्ती काय आहेत हे पाहून कांदा व्यापाऱ्यांची पुढील दिशा ठरवणार असे जिल्ह्यातील कांदा व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आता तुमचं काय मत आहे, प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. ही आहेत कारणे निर्यात बंदी उठवण्यामागचे काही कारणे आहे. गुजरात आणि महाराष्ट्रातील कांद्याला अधिक साठा असल्याने बोलले जात आहे. तसेच सध्या दिल्ली येथे सुरू असलेले शेतकऱ्यांचे आंदोलन आणि महाराष्ट्रात शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरून व्यक्त केलेले असंतोषही याला कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. आणि भारत दिघोळे अध्यक्ष, महाराष्ट्र कांदा संघटना अध्यक्ष यांनी काय म्हणतात बघा, केंद्राने काहीही कारण नसताना कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार केला आहे. बाजारात भरपूर कांदा उपलब्ध असताना आणि बाजार भाव वाढलेले नसताना अन्यायकारक निर्यात बंदी लादून देशातील कांदा उत्पादकांचे करोडो रुपयाचे आर्थिक नुकसान केले आहे. केंद्र सरकार कुठल्याही अटी